आज आपल्याकडे चर्चेसाठी पावसाचे पपू श्री सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या तत्वज्ञानावर आधारित Vidyavachaspati Vidyanand यांचे काही लेखन आहे. आणि हे सगळं वाचताना, अभ्यास करताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे अम, आजच्या या धावपळीच्या गोंधळाच्या जगात आंतरिक शांती कशी मिळवायची या प्रश्नाचा एक अत्यंत साधं आणि थेट उत्तर देण्याचा प्रयत्न यात दिसतो.
अगदी बरोबर. आपण आजकाल स्पिरिच्युअलिटी हा शब्द खूप सहजपणे वापरतो, पण त्याचा अर्थ लावताना म्हणजे थोडं गोंधळात पडतो की नाही?
हो, नक्कीच.
या लेखनाचं वैशिष्ट्य हे आहे की ते अध्यात्माला कुठल्याही गूढतेच्या किंवा कर्मकांडाच्या चौकटीतून बाहेर काढतं.
आणि थेट आपल्या रोजच्या जगण्याशी जोडतं.
हो.
आणि म्हणूनच या चर्चेचा उद्देश केवळ माहिती देणं नाही, तर स्वामीजींनी दाखवलेला हा जो आत्मोन्नतीचा मार्ग आहे तो आज आपल्यासाठी किती आणि कसा उपयुक्त ठरू शकतो हे शोधणं आहे. चला तर या विचारांच्या थोडं खोलात शिरूया.
नक्कीच. मला वाटतं सुरुवात त्यांचा अध्यात्माच्या व्याख्येपासूनच करायला हवी, कारण तिथेच सगळा पाया आहे.
हो. हो, आणि ती व्याख्याच मुळात म्हणजे धक्का देणारी आहे, कारण त्यात देव, पूजा, कर्मकांड, मंदिर काहीच नाही.
कशाचाच उल्लेख नाही.
त्यांच्या मते अध्यात्म म्हणजे अंतर्गत स्वभावाचे परिष्कार आणि मनशुद्धीचा सततचा साधक प्रयत्न.
किती सोपं आहे हे.
एकदम. म्हणजे आपलं वागणं, आपला स्वभाव सुधारण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणं आणि मन साफ ठेवणं, बस.
बरोबर. म्हणजे बघा, आपण आपल्या मोबाईलमधलं किंवा कॉम्प्युटरमधलं सॉफ्टवेअर अपडेट करतो की नाही?
हो.
तसाच हा एक प्रकारचा इंटरनल सॉफ्टवेअर अपडेट आहे.
बर.
बाहेरून काही बदलायचं नाहीये, आतून स्वतःला अधिक चांगलं बनवत राहायचंय.
अच्छा.
नम्रता, संयम, खरं बोलणं, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं, हे गुण काही आभाळातून पडत नाहीत. ते आपल्याला जाणीवपूर्वक स्वतःमध्ये वाढवावे लागतात.
म्हणजे हा प्रयत्न म्हणजेच अध्यात्म.
अगदी.
म्हणजे अध्यात्म हे काहीतरी वेगळं करण्यासारखं नाही, तर रोजच्या जगण्यात असण्यासारखं आहे.
हं. बरोबर.
पण मग हे सगळं करायचं असेल तर सुरुवात कुठून करायची? कारण मनशांती तर सगळ्यांनाच हवी असते. त्यासाठी या लेखनात काय मार्ग सांगितला आहे?
त्यासाठी त्यांनी एकच पण अत्यंत प्रभावी साधन दिलं आहे, ते म्हणजे स्वनिरीक्षण.
स्वनिरीक्षण.
स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची सवय.
या स्वनिरीक्षणाबद्दल मला एक गोष्ट खूपच रंजक वाटली. आजच्या जगात आपण सतत बाहेरच्या नोटिफिकेशन्समुळे विचलित असतो.
हो हो.
स्वामीजींचा मार्ग याच्या अगदी उलट आहे. तो म्हणजे आतल्या नोटिफिकेशन्सकडे लक्ष देणं.
सुंदर. तुम्ही अगदी योग्य शब्दात मांडलंय. राग येतोय हे एक इंटरनल नोटिफिकेशन आहे.
अच्छा.
कशाचं? तर कदाचित आपल्या कुठल्या तरी अपेक्षेला धक्का लागला आहे. मत्सर वाटतोय, हेही एक नोटिफिकेशन आहे.
कशाचं?
तर कदाचित आपल्यात कुठेतरी न्यूनगंड आहे.
हे विचारच खूप शक्तिशाली आहेत. स्वनिरीक्षण म्हणजे आपल्याच मनाचे साक्षी बनून या नोटिफिकेशन्सकडे त्रयस्थपणे पाहणं.
म्हणजे त्या विचारांमध्ये किंवा भावनांमध्ये वाहून न जाता.
वाहून न जाता, अच्छा, माझ्या मनात आता हा विचार आला आहे, हे शांतपणे पाहता येणं.
पण हे सतत करणं सोपं आहे का? म्हणजे कामाच्या गडबडीत, लोकांच्या गर्दीत हे कसं शक्य आहे?
सुरुवातीला ते कठीण वाटतं, पण स्वामीजी म्हणतात याची सवय लावावी लागते.
सवय.
हो, जशी आपण गाडी चालवायला शिकतो तसंच हे आहे. सुरुवातीला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं, क्लच, ब्रेक, गिअर.
हो, बरोबर.
पण एकदा सवय झाली की ते आपोआप घडतं. तसंच दिवसातून काही क्षण जरी आपण हे करू शकलो की माझ्या मनात आता काय चाललंय, तरी हळूहळू ही सजगता वाढते.
अच्छा.
आणि गंमत अशी आहे की ज्या क्षणी तुम्ही तुमच्या रागाला किंवा मत्सराला पाहता, त्याच क्षणी त्याची तीव्रता कमी होते.
का? असं का?
कारण तुम्ही त्याच्याशी एकरूप होणं थांबवता.
म्हणजे आंतरिक शांती बाहेरून विकत आणायची वस्तू नाही, तर आतच तयार होणारी एक अवस्था आहे.
अगदी.
आणि स्वनिरीक्षण ही त्या अवस्थेपर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया आहे.
ठीक आहे, मग एकदा का आपण आत पाहायला लागलो की आपल्याला आत प्रेम, करुणा यासारख्या चांगल्या गोष्टी दिसतात.
तसंच राग, द्वेष यासारख्या वाईट गोष्टीही दिसतात.
हो.
मग त्यांचं काय करायचं?
आणि इथेच स्वामीजींच्या विचारांचा पुढचा टप्पा येतो, जो खूप सुंदर आहे. ते म्हणतात, प्रेम हेच खरे उपासनास्थान आणि प्रेमच खरा देव.
प्रेमच खरा देव.
हो. याचा अर्थ मंदिरातल्या मूर्तीची पूजा करण्यापेक्षा आपल्या आत असलेल्या आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक सजीवामध्ये असलेल्या ईश्वरी अंशाची पूजा करा.
आणि ती पूजा कशी करायची?
तर प्रेम करून.
पण प्रेम या शब्दाचे आजकाल खूप वेगवेगळे अर्थ काढले जातात. इथे त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे?
इथे प्रेम म्हणजे कोणतीही अट नसलेलं सर्वसमावेशक प्रेम. फक्त माणसंच नाहीत, तर प्रत्येक प्राणी, प्रत्येक झाडवेल, सगळ्यांबद्दल वाटणारी करुणा आणि आपुलकी.
सगळ्यांबद्दल.
जेव्हा आपण प्रत्येक जीवात तोच परमेश्वर पाहतो, तेव्हा कोणाला त्रास देण्याची, कुणाचा द्वेष करण्याची इच्छाच नाहीशी होते. ही खरी भक्ती आहे.
अच्छा.
ती कोणत्यातरी देवळात तासनतास बसून मिळवण्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
पण हे जे प्रेम आहे, ही केवळ एक भावना आहे की ती कृतीत पण उतरायला हवी? कारण या लेखनात पुढचा मुद्दा थेट कर्माचा म्हणजे ॲक्शनचा येतो.
अगदी.
याचा अर्थ प्रेम आणि कर्म हे वेगळे नाहीतच.
अजिबात नाहीत. स्वामीजींच्या मते प्रेम आणि कर्म ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मनात असलेलं प्रेम जर कृतीत उतरलं नाही तर ते निरर्थक आहे.
आणि ही कृती म्हणजेच कर्मयोग.
बरोबर. पण कर्मयोग म्हणजे काहीतरी मोठं समाजकार्य करणं नव्हे, तर आपली रोजची कामं, आपली जबाबदारी कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे आणि सातत्याने पार पाडणं.
म्हणजे हे गीतेतल्या निष्काम कर्मयोगासारखंच आहे. पण मला इथे एक प्रश्न पडतो.
आजच्या जगात फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं शक्य आहे का? म्हणजे प्रमोशनची, पगाराची अपेक्षा तर असतेच.
नक्कीच. आणि गीतेतील कर्मयोगावर भाष्य करताना स्वामीजींनी इथेच एका गोष्टीवर विशेष भर दिला आहे.
तो कोणता?
तो म्हणजे कर्तव्य आणि काम यातला फरक. अनेकदा आपण काम करतो, पण ते कर्तव्य म्हणून नाही, तर सक्ती म्हणून किंवा नाईलाजाने करतो.
हो, हे खरंय.
स्वामीजींच्या मते जेव्हा आपण आपल्या कामाकडे हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी सर्वोत्तम पद्धतीने करणार या भावनेने बघतो, तेव्हा फळाची अपेक्षा आपोआप गौण ठरते.
अच्छा.
तुमचं लक्ष कामातल्या आनंदावर केंद्रित होतं, फळावर नाही. हा एक सूक्ष्म पण खूप महत्वाचा मानसिक बदल आहे.
म्हणजे कामाचा ताण कमी करण्याचा हा एक आध्यात्मिक मार्ग आहे. कामाला पूजा मानलं की मग ते ओझं वाटत नाही.
अगदी.
मला वाटतं हे आजच्या कॉर्पोरेट जगातल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता आपण पुढच्या एका महत्त्वाच्या संकल्पनेकडे येऊया, गुरु.
हम्म.
भारतीय परंपरेत गुरुला खूप मोठं स्थान आहे, पण स्वामीजींची गुरुची व्याख्या खूप वेगळी आहे.
हो, ती खूप व्यापक आहे. ते म्हणतात, गुरु म्हणजे केवळ एखादी बाह्य व्यक्ती नाही, तर अज्ञान दूर करणारा अंतर्मनातील प्रकाश.
अंतर्मनातील प्रकाश.
हो, बाह्य गुरु आपल्याला मार्ग दाखवू शकतो, पण खरा गुरु आपल्या आतच असतो.
म्हणजे आपला विवेक.
बरोबर. आणि चुकीचं काय हे सांगणारी आतली शक्ती.
अगदी तेच. हाच आंतरिक गुरु आपल्याला योग्य अयोग्य यातला फरक शिकवतो, अडचणींवर मात करण्याची शक्ती देतो आणि सत्याच्या जवळ नेतो.
अच्छा.
म्हणूनच स्वामीजींच्या मते गुरुभक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती स्वतःमधल्या विवेकावर श्रद्धा ठेवण्याची आणि त्याला जागरूक ठेवण्याची प्रक्रिया आहे.
म्हणजे बाह्य गुरुची शिकवण तेव्हाच यशस्वी होते जेव्हा आपला आंतरिक गुरु ती स्वीकारतो.
आणि आचरणात आणतो. बरोबर.
आणि याच विचाराला धरून त्यांनी साधनेचा मार्गही खूप सोपा ठेवला आहे. त्यांनी कसलेही गुंतागुंतीचे विधी, यज्ञ किंवा कठीण हठयोग सांगितलेला नाही, जेणेकरून मनात वाईट विचार येणार नाहीत. ध्यान म्हणजे मनाला एका जागी स्थिर करण्याचा सराव आणि सत्संग म्हणजे चांगल्या विचारांची किंवा चांगल्या लोकांची संगत, ज्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते.
आणि
सद्वर्तन म्हणजे?
सद्वर्तन म्हणजे?
चांगली वागणूक. म्हणजे तुम्ही नामस्मरण आणि ध्यान कितीही केलं, पण तुमचं वागणं जर इतरांशी वाईट असेल
तर त्या साधनेला काहीच अर्थ नाही.
काहीच अर्थ नाही. या चारही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे स्वामीजी म्हणतात की यासाठी वेगळा वेळ काढायची गरज नाही.
अच्छा.
जीवनाचा प्रत्येक क्षणच साधना बनू शकतो. तुम्ही गाडी चालवताना नामस्मरण करू शकता. ऑफिसमध्ये आपलं काम प्रामाणिकपणे करणं हा कर्मयोग आणि सद्वर्तन आहे.
आणि चांगल्या मित्रांशी केलेली चर्चा हा सत्संग आहे.
अगदी.
हे खूपच व्यवहार्य आहे, पण या सगळ्या प्रवासात एक मोठा अडथळा असतो, ज्याचा उल्लेख या लेखनात वारंवार येतो, तो म्हणजे अहंकार.
हम्म, मीपणा.
हो, स्वामीजी म्हणतात, अहंकार जितका कमी तितकी ईश्वर प्राप्ती अधिक जवळ.
हो, कारण हा अहंकारच आपल्या आणि शांतीच्या मध्ये उभी असलेली सगळ्यात मोठी भिंत आहे. मी हे केलं, माझा अपमान झाला, मलाच सगळं कळतं, हा मीपणाच आपल्याला सुखदुःखाच्या फेऱ्यात अडकवून ठेवतो.
ठीक आहे, अहंकार सोडा आहे ऐकायला खूप छान वाटतं, पण व्यवहारात हे खूप कठीण नाही का?
आहे.
आजच्या स्पर्धात्मक जगात मीपणा जपल्याशिवाय आपण यशस्वी तरी होऊ शकतो का? यावर त्या लेखनात काही मार्गदर्शन आहे का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर होकारार्थी आहे. स्वामीजींचा अहंकार सोडा म्हणण्याचा अर्थ आत्मविश्वास सोडा किंवा स्वतःला कमी लेखायला लागा असा मुळीच नाहीये.
मग काय आहे?
अहंकार सोडणं म्हणजे कर्तेपणाचा भाव सोडणं. म्हणजे काय, तर यश मिळाल्यावर ते फक्त माझ्यामुळे मिळालं असं न मानता त्यात इतरांचा आणि परिस्थितीचाही वाटा आहे हे मान्य करणं.
आणि अपयश आलं तर?
अपयश आलं तर ते माझं अपयश म्हणून खचून न जाता या प्रयत्नात काहीतरी कमी पडलं, पुढच्या वेळी सुधारू या भावनेने पाहणं.
म्हणजे निकालाशी किंवा परिणामाशी स्वतःला भावनिकदृष्ट्या कमी जोडणं.
अगदी बरोबर. अहंकार म्हणजे परिणामाशी असलेली आसक्ती. कोणी आपली स्तुती केली तर हुरळून जाणं आणि कोणी टीका केली तर दुखावलं जाणं, हे दोन्ही अहंकाराचेच प्रकार आहेत.
हो.
स्वामीजी म्हणतात, टीका किंवा अपमान सहन करण्याचा धीर वाढवा. याचा अर्थ अन्याय सहन करा असा नाही, पण प्रत्येक गोष्टीला लगेच भावनिक प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहण्याचा सराव करा.
आणि हा सरावच हळूहळू अहंकाराची पकड ढिली करतो.
बरोबर.
आणि मग जेव्हा ही अहंकाराची पकड ढिली होते तेव्हा काय होतं? या सगळ्या तत्वज्ञानाचं अंतिम ध्येय काय आहे?
या सगळ्या प्रवासाचं अंतिम ध्येय किंवा फळ म्हणजे समत्व.
समत्व.
सुख दुःख, लाभ हानी, मान अपमान, यश अपयश या सगळ्या द्वंद्वांमध्ये मनाची स्थिती समान ठेवणं, स्थिर ठेवणं.
हा समत्व भाव म्हणजे जणू काही या आध्यात्मिक प्रवासातून उमललेलं अंतिम फूल आहे.
हो, आणि हे फूलच जीवनाला एक वेगळं सौंदर्य देतं, कारण मग बाह्य परिस्थितीचा आपल्या आंतरिक शांतीवर काही परिणाम होत नाही.
अच्छा.
माणूस लाभाने हुरळून जात नाही आणि हानीने खचून जात नाही. तो प्रत्येक परिस्थितीला स्थिरपणे सामोरा जातो. त्याला वास्तवाची खरी ओळख होते.
ती कशी?
कारण मग तो परिस्थितीला आपल्या आवडीनिवडीच्या किंवा अपेक्षांच्या चष्म्यातून बघत नाही, तर ती जशी आहे तशी स्वीकारायला शिकतो.
म्हणजे जगण्यातील संघर्ष संपतो आणि एक प्रकारची सहजता येते?
अगदी. हा समत्व भाव म्हणजे भावना शून्य होणं नाही, तर भावनांचा गुलाम न होणं. आनंद आणि दुःख दोन्ही अनुभवायचं, पण त्यात वाहून जायचं नाही.
ही अवस्था गाठणं हे स्वामीजींच्या मते खरंच जीवनमुक्त होणं आहे.
बरोबर.
या सगळ्या चर्चेतील हे स्पष्ट होतंय की स्वामी स्वरूपानंद महाराजांचं तत्वज्ञान हे काही केवळ वाचून बाजूला ठेवण्यासारखं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते प्रत्यक्ष जगण्याचा एक मार्ग आहे. यात स्वतःला आतून ओळखण्याची, बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसलेली शांती अनुभवण्याची आणि जगण्याकडे अधिक सहजतेने पाहण्याची एक सरळ सोपी पद्धत आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. यासाठी घर संसार सोडून हिमालयात जायची गरज नाही.
हो.
आपली रोजची कामं करत, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत प्रत्येकजण आपल्या क्षमतेनुसार या मार्गावर चालू शकतो आणि स्वतःचं जीवन अधिक शांत आणि आनंदी बनवू शकतो.
खरंच यावर विचार करायला हवा. हे तत्वज्ञान म्हणजे आयुष्याकडे पाहण्याची एक नवी दृष्टी देतं.
जाता जाता एक विचार सोडून जाते. स्वामीजींच्या शिकवणीनुसार जीवनाचा प्रत्येक क्षण साधना बनू शकतो.
हम्म.
यावर जर आपण विचार केला तर आपल्या दैनंदिन जीवनातील अशी कोणती एक छोटीशी गोष्ट किंवा कोणती एक कृती आहे जिला आपण आजपासून जाणीवपूर्वक साधनेमध्ये बदलू शकतो.
उदाहरणार्थ?
कदाचित रहदारीत अडकल्यावर चिडचिड करण्याऐवजी शांत राहण्याचा सराव किंवा रोज भेटणाऱ्या एखाद्या व्यक्तीशी अधिक प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न. सुरुवात कुठूनही करता येईल.